Chhatrapati Shivaji महाराजांच्या जयंतीनिमित्त शनिवारी अवघा मुरबाड तालुका भगवा झाला. मुरबाड तालुक्यातील डांगुर्ले गावात अनोख्या पद्धतीने शिवजयंती साजरी. जय भवानी जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की जय अशा विविध घोषणांच्या दणदणाटात तालुक्यात तिथीप्रमाणे शिवजयंती साजरी करण्यात आली. ग्रामीण भागातील विविध मंडळांनी शिवनेरी किल्ल्यावरून वाजत गाजत शिवज्योती आणल्या. यामध्ये सत्तावीस वर्षाची परंपरा कायम राखत डांगुर्ले गावच्या शिवप्रेमी युवा मंडळांनी सुद्धा सत्तर मावळ्यांसह शिवनेरीवरून वाजत गाजत शिवज्योत सरळगाव येथील साईबाबा मंदिरापर्यंत आणली. त्यानंतर मंदिरावरून शिवज्योतीसह बाईक रॅली शिवकालीन वेशभूषा परिधान करून गावापर्यंत मिरवणूक काढण्यात आली. या कार्यक्रमाच्या माध्यमातून सर्व गावातील जनता, तरुण वर्ग एकत्र यावा हे या कार्यक्रमाचे उद्दिष्ट होते. सायंकाळी शिवपालखी सोहळा काढण्यात आला. शहीद जवानांना गावकऱ्यांकडून श्रद्धांजली वाहण्यात आली. अनेक मान्यवरांचा सत्कार तसेच डबलबारी भजनाच्या कार्यक्रमाचे आयोजन यावेळी मंडळातर्फे करण्यात आले होते. News चोवीस मी महाराष्ट्र.